नमस्कार, मी पायल, SB news Maharashtra channel मध्ये आपले स्वागत आहे. न्यूज महाराष्ट्र.
मोहपूरी येथील आगळा वेगळा नवरात्र उत्सव मोहन गव्हाणे यांच्या मार्गदर्शनाखाली जय भवानी मित्रमंडळ मोहपुरी यांच्या पुढाकारातून संकल्पना. नवरात्र उत्सव म्हणजे 9 दिवस देवीची आराधना करण्याचे आणि आपली परंपरा जपत दांडिया उत्सव साजरा करण्याचे दिवस. या उत्सवाचे यंदाचे 16वे वर्ष. नवरात्र उत्सवात रोज वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम, लहान मुलाचे मैदानी खेळ, निबंध स्पर्धा, सामान्य ज्ञान स्पर्धा आणि यावर्षी मोहन गव्हाणे यांची विशेष अशी भव्य मोहपुरी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेमध्ये राज्यातून स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. गडचिरोली, नागपूर, धुळे, नाशिक, वर्धा, बुलढाणा, संपूर्ण मराठवाडा ज्या स्पर्धा या महोत्सवात झाल्या त्यांचे बक्षीस वितरण सोहळा हा कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माजी आमदार राजेश टोपे, आमदार हिकमत उढाण, सतीशराव घाडगे यांच्या हस्ते पार पडला. या दिवशी दूध जाळण्याचे योग आणि मराठवाड्यातील प्रमुख कवींचे कविसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कवीच्या कविता ऐकण्यासाठी प्रमुख पाहुणे, पंचक्रोशीतील मित्रमंडळ व गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. SB news Maharashtra चॅनलसाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेबराजे जाधव, मोहपुरी.
महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.